तुमच्या आलं का लक्षात तुमच्या? परत एकदा लक्षात घ्या. जसं आंधळं काठीचा आधार घेऊन रस्ता खड्डा आहे का बघते का नाही, तसं ते सगळेच्या सगळे गेल्यानंतर त्या सिंहाच्या पिलानं त्या शेळीच्या त्या सहवासाचा काय घेतला, आधार घेतला. पुढे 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 चालली शेळी, त्या शेळीच्या पायाच्या आत आत फिरला ते, शेळीच्या आत आत पायात घुटमळली ती. तर शेळीला तर माहीत नाही काहीच, शेळीला सुद्धा आपलंच पिलू. थोड्या वेळानं काय झालं, शेळीला पान्हा आला. शेळीला तिचं बाळ दूध प्यावं म्हणून पान्हा आला. शेळीचं पिलू पळत पळत बॅ करत गेलं आणि ती पाया दूध पिऊ लागलं. त्याचं बघून ह्याला भूक लागली होती. सिंहाचं पिल्लू सुद्धा काय केलं, हळूच शेळीचं दूध पिलं. आता भानगडी अशा आहेत की बघा, सिंहाचं पिल्लू कसं असते, आक्रमक असते का नाही? आक्रमक असते. पण गंमत अशी होऊन गेली, त्या शेळीच्या पिल्याच्या सहवासात राहून हे सुद्धा सिंहाचं पिल्लू अत्यंत शांत झालं. शांत झालं म्हणजे त्याचा मूळ गुण त्यानं हळूहळू विसरू लागलं. त्याचा मूळ गुण कोण? सिंह. सिंह म्हणजे कोण? जंगलाचा राजा. आपण कुठं बसलं पाहिजे? आपल्याला बघितल्यानंतर काय केलं पाहिजे? आपल्याला बघितल्यानंतर सगळे प्राणी घाबरले पाहिजेत. जसं काय आपल्याला आक्रमण करतंय, आता मला हल्ला करतंय, माझं भक्षण करतंय, असं त्याला वाटलं पाहिजे. पण ह्या सिंहाचं पिलाला तसं काही नव्हतंच. हळूहळू हळूहळू सिंहाचं पिलू काय झालं, मोठं होत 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 खूप मोठं झालं. आता योगायोगानं काय झालं, तिकडून एक सिंहाचा ताफा चालला होता. सिंहाचा ताफा म्हणजे सिंह चालले होते, सिंहाचे पिले होते, सिंह होते दोन तीन. त्याने बघितले, अरे हे तर इकडे सिंह आपला सिंहासारखं दिसले आणि हे कसं काय असं काहीच नाही. आणि मग ह्याला बी लक्षात आलं आपलं कोणतरी आहे. जसं वास येते तसं एखाद्या बाळाला, लहान बाळ बघा बरं तुम्ही काखत बसलेलं, त्याला काय करायचं, अचानक त्याच्या आईपासून घ्यायचं नाही त्याच्या वडिलापासून घ्यायचं, दुसऱ्याच्या अंगापाशी गेल्याबरोबर ते रडते लगेच. मग त्याला कसं कळतंय? त्याला कळतंय का? झोपीत जरी असलं त्या बाळाला आपण उचलून जागा बदलली का त्याला कळतंय. त्याचं कारण म्हणजे त्याला स्पर्श कळतो, त्याला वास येते अंगाचा, आपल्या अंगाचा वास येते आणि त्याला लगेच कळतंय की ही आता इथं बदललं, म्हणून ते काय करते, रडायला चालू करते. तसं सिंहाला सुद्धा आपल्या आपल्या आई आणि आपल्या आपल्या वंशाचा वास आला, ठीक आहे ना, तिकडे लगेच हे सगळे सिंहाचे पिले मोठे झालेले, कुठं काही पक्षी दिसलं की काही कबूतर दिसलं, काही मोर दिसला, कधी कटलं तर बारकं पक्षी दिसला की त्याचा हल्ला करायचे आणि खायचे. ह्याला मात्र सवय नव्हती. ह्याला काय करत होता, हे जे पिलू कुठं राहत होते त्यांना कुठं? आणि शिळीजवळ काही शिकार करायला शिकवलं होतं का? नाही. शिळीजवळ फक्त आईचं दूध शिळीचं प्यायचं, बाकी काही खायचं नाहीच, तसंच राहायचं. त्याच्यातला मूळ गुण त्यानं शिकार करायचा त्या सिंहानं विसरला होता. कोण विसरला होता? त्या सिंहानं विसरला होता. आता पुढची गंमत तुम्हाला सांगतो काय झाली ती, बरं का विश्वजित, पुढची गंमत सांगतो काय ती. आपण कुठले लेकरं आहो? चलबुर्ग्याचे लेकरं आहे की नाही? कुठले लेकरं आपण? चलबुर्ग्याचे लेकरं. आपण जर आता अभ्यास करणाऱ्याच्या सोबत गेलो तर अभ्यासाची सवय लागते आपल्याला. मग आपल्या अभ्यासाची सवय विसरून जायचं का?
नाही.
तुम्हाला जर विसरून जायचं असेल तर मग त्या सिंहाच्या पिल्यासारखंच कुठतरी जायचं, शिळी संग दूध प्यायचं आणि शिळी संग शिळीच व्हायचं आणि शिळी संग शिळी होऊन कुठंतरी कुठल्या तरी सणाला नाही तर कोणाच्या तरी कंदुरीला काय करायचं? आपलं मरण स्वीकारायचं. काय अर्थ आहे का त्याला? हा, नाही. मग जर तुम्हाला सिंहासारखं व्हायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? अभ्यासाच्या सहवासात राहावा. तुमच्यात अभ्यास करण्याचे गुण आहेत, दुसरीकडे कुठेही आपलं मन वळवायचं नाही. आपल्या शाळेचं नाव काय? कोण सांगतंय? हा, what is your school name?
जिल्हा प्राथमिक चलबुर्गा शाळा.
नाही, असलं उत्तर सांगायचं नाही. हा, कोण सांगतंय? मी असलं शिकवलं का? हा हा, what is your school name?
जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल चलबुर्गा.
बस, my school name is Zilla Parishad primary school Chalburga. हे सांगितले का नाही? कसं विसरायचं असं? आपण कोणत्या शाळेतले मुलं?
चलबुर्गा.
चलबुर्गा शाळेतले मुलं. मग अभ्यास करायचं का?
हो.
हा, ठीक आहे, बस.